तुळजाने घेतली शत्रूविरुद्ध शपथ. सूर्याला दिसले Tejuच्या हातावरचे मारलेले व्रण. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्सायटिंग होते. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट बघायला मिळत आहेत. अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे भाग्याच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. तिच्याशी शाळेतली सगळीच मुलं अतिशय वेगळ्या प्रकारे वागत आहेत, त्यामुळे ती कन्फ्यूज होते आणि आपल्या मैत्रिणीला विचारते की असं काय झालंय, ही सगळी माझ्याशी अशी का वागतायत, अशी का बोलतायत म्हणून. तेव्हा तिची मैत्रीण तिला व्हिडिओचं सत्य सांगते आणि म्हणते की जेव्हा तुम्ही पुण्याला पिकनिकला गेला होतात ना, तेव्हा राजने तुझा व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर तो व्हिडिओ आता शाळेत व्हायरल झालाय, म्हणून सगळे तुझ्याशी असे वागत आहेत. हे ऐकल्यावर भाग्याच्या पायाखालची जमीन सरकते. ती हे सगळं जाऊन तिच्या शिक्षकांना सांगते. शिक्षक राजला मोबाईल देण्यासाठी विचारतात, पण तो राज शिक्षकांना सुद्धा उलटं बोलतो आणि त्यांना म्हणतो की काय करायचंय ते करून घ्या, मी कोणाला घाबरत नाही, मी मोबाईल अजिबात देणार नाही, हिच्या भावाला सुद्धा मी घाबरत नाही म्हणून. त्यानंतर भाग्या खूपच रडायला लागते. ती आपल्या मैत्रिणीला म्हणते की आता मी काय करू, हे जर कळलं दादाला तर खूप वाईट होईल म्हणून. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की तू टेन्शन का घेतेस, दादाला सगळं सत्य सांग ना, तो तुझी मदत करेल. पण भाग्यश्री दादाला काहीही न सांगण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे बघायला मिळते की सूर्या पोचलाय Tejuकडे तिला खरवस देण्यासाठी. तो Tejuकडे जातो आणि तिला म्हणतो की तुला खरवस खूप आवडतं ना, हे घे मी तुझ्यासाठी घेऊन आलोय. तेव्हा तेजू खरवस घेण्यासाठी हात पुढे करते तर Tejuच्या हातावरचे मारलेले व्रण सूर्याला दिसतात. सूर्या Tejuला विचारतो की हे सगळं काय आहे, तुझ्या हाताला नेमकं ही कसल्या जखमा झाल्यात, काय लागलंय? हे ऐकल्यावर डॅडी, शालन मालन सगळेच खूप हैराण होतात. आता तेजू सूर्याला सत्य सांगणार का हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. पण दुसऱ्या ठिकाणी हे बघायला मिळतंय की तुळजाच्या हाती आता शत्रूविरुद्ध पुरावे लागलेले आहेत. तुळजा लॅपटॉप चालू करून पेनड्राईव्ह जेव्हा त्यामध्ये अटॅच करते तेव्हा तिला एक व्हिडिओ दिसतो. त्या व्हिडिओमध्ये तिला दिसतं की शत्रू आणि छत्रीने मिळून त्या जेवणात विष मिळवलं होतं, जे जेवण शाळेतल्या मुलांनी खाल्लं होतं आणि त्यांना विषबाधा झाली होती. त्यानंतर आता तुळजाने प्रण केलेला आहे, तिने शपथ घेतलेली आहे. ती म्हणते की जो कोणी आता यापुढे सूर्याच्या वाटेत काटे टाकण्याचा प्रयत्न करेल तर त्याला मी सोडणार नाही, मग तो माझा भाऊ का असेना. आता तरी माझ्याकडे सूर्याला सांगण्यासाठी पुरावे सुद्धा आहेत ठोस, तर सूर्या आता माझ्यावर विश्वास ठेवणार नाही असं होणार नाही आणि सूर्याचा आंधळा विश्वास मी तोडणारच म्हणून. तर सध्या तरी मालिकेत खूपच ट्विस्ट बघायला मिळत आहेत. एक नवीन कहाणी सुरू होते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की राजला कसा धडा शिकवणार सूर्या आणि त्याच्या बहिणी. तुळजा आपल्या भावाचं सत्य सूर्याला सांगू शकणार का आणि Tejuचं सत्य सूर्याला कळणार का आणि सूर्या तुळजावर विश्वास ठेवणार का, हे सगळं बघणं आता खूप महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.